नागपूर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत तीनशे सत्तेचाळीस पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र या ठिकाणी प्रसार माध्यमांना चित्रीकरणासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे. तर इथूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत नागपूर पोलीस मुख्यालय येथे सुद्धा पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. नागपुरात साधारणपणे तीनशे सत्तेचाळीस पदांकरता एकोणतीस हजार नऊशे सत्याऐंशी अर्ज प्राप्त झाले आहे आणि पोलीस मुख्यालयाच्या याच मैदानावर ही संपूर्ण भरती प्रक्रिया सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया सुरू असताना प्रसिद्धी माध्यमांना मात्र आतमध्ये जाण्यापासून मज्जाव करण्यात आलाय, चित्रीकरण करण्यास मज्जाव करण्यात आलाय. प्रसिद्धी माध्यमातले छायाचित्रकार असो किंवा व्हिडिओग्राफर असो यांना सगळ्यांना मज्जाव करण्यात आला, बाहेरच रोखण्यात आलाय. फार कडेकोट असा बंदोबस्त पोलीस विभागाकडून सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि कोणत्याही अफवांवर विश्वास नका ठेवू असंही पोलीस विभागाकडून सांगण्यात आलं आहे आणि प्रसिद्धी माध्यमांना मात्र आतमध्ये जाण्यापासून मज्जाव करण्यात आलेला आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील.
ढकलण्यात आलेली आहे. पावसामुळे पोलीस भरती पुढे ढकलल्याची माहिती मुंबईतील पोलीस भरती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पावसामुळे पोलीस भरती पुढे ढकलल्याची माहिती समोर आली आहे. एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदांसाठी भरती होणार होती, मात्र पावसाच्या कारणामुळे ही पोलीस भरती पुढे ढकलण्यात आली आहे. आजपासून राज्यामध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, मात्र पावसामुळे आता नवी मुंबईमधील पोलीस भरती प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात आल्याचं कळत आहे.
रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली. माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनी सुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचं श उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे.